बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना काही पुरावे सादर करून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीवर अजित पवार यांची नेमकी भूमिका काय, तसेच नेमक्या कोणत्या परिस्थितीत अजित पवारांना धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावाच लागेल, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बीड जिल्ह्यातले सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सातत्यानं होत आहे. याबाबत बोलताना अजित पवार यांनी सांगितले की जर दोष सिद्ध झाला तर कोणालाही पाठीशी घालणार नाही आणि चौकशीच्या निकालावरच पुढील निर्णय घेतल्याचे स्पष्ट केले आहे. तसेच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी या विषयावर चर्चा करणार असल्याचे देखील सांगितले आहे. पण महायुती सरकारमधील इतर नेत्यांची भूमिका या प्रकरणात विविध स्तरांवर दिसून येते. भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करताना स्पष्ट केले की हा निर्णय अजित पवारांनी घ्यायला हवा, कारण मुंडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य आहेत. त्यामुळेच अजित पवारांना जर धनंजय मुंडेंचा राजीनामा स्वीकारावा लागण्याची संभाव्य कारणे नेमकी काय असू शकतात, आपण समजून घेऊ. पहिले महत्त्वाचे कारण आहे अंजली दमानिया यांनी सादर केलेले पुरावे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत त्यांच्याकडे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या आर्थिक व्यवहारांवरील पुरावे सादर केले, ज्यात फ्लाय ॲश डीलची कागदपत्रे, व्हिडिओ रेकॉर्डिंग्ज आणि कॉल लॉगचा समावेश होता. यामध्ये फ्लाय ॲश डीलमधील धनंजय मुंडे आणि त्यांच्या पत्नीची सही असलेले कागदपत्रे हे ऑफिस ऑफ प्रॉफिट या नियमांचे उल्लंघन करत असल्याचा आरोप आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने हस्तक्षेप केल्यास मुंडेंची एम एल ए पदावरील वैधता रद्द होऊ शकते. अशा परिस्थितीत पवारांना राजीनामा स्वीकारण्याचा दबाव येऊ शकतो. दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे वाढत असलेला जनतेचा आक्रोश आणि राजकीय दबाव. संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. या हत्येच्या पार्श्वभूमीवर जनतेत प्रचंड रोष असून न्यायाची मागणी करणाऱ्या आंदोलनांना वेग आला आहे. जर जनतेतून आणि विरोधकांकडून राजीनाम्याची मागणी वाढली आणि त्यामुळे सरकारची प्रतिमा धोक्यात आली तर पवारांना धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागू शकतो. त्यानंतरचे महत्त्वाचे कारण म्हणजे धनंजय मुंडेंवर होत असलेले घोटाळ्याचे आरोप. धनंजय मुंडे यांच्या कृषी मंत्रीपदाच्या कार्यकाळात पीक विमा योजनेत मोठ्या प्रमाणात बनावट अर्जदारांना विमा लाभ देण्यात आल्याचा आरोप आहे. परभणी जिल्ह्यात तब्बल चाळीस हजार हेक्टरवर बोगस पीक विमा काढण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे चर्चेत असलेले वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांचे व्यावसायिक संबंध असल्याचे समोर आले आहे.
आणखी एक महत्त्वाचे कारण म्हणजे या प्रकरणामुळे महायुतीमध्ये वाढत असलेला तणाव. आमदार सुरेश धस हे भाजपचे पर्यायाने महायुतीचे नेते असून देखील त्यांच्याकडून सातत्याने धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. धनंजय मुंडेंचा सतत विरोध होत राहिल्यास महायुती सरकारच्या एकूणच एकतेवर परिणाम होऊ शकतो. विशेषतः भाजप आणि राष्ट्रवादीमधील तणाव वाढल्यास अजित पवारांना धनंजय मुंडेंचा राजीनामा स्वीकारण्यास भाग पाडले जाऊ शकते. अजित पवार धनंजय मुंडेंचा राजीनामा खरंच घेतील का? याबाबत तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.